नमस्कार, माझं नाव अन्वया अभय गद्रे आहे. मी आत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव NSS English medium school भिवंडीमध्ये आहे. मी तुम्हाला मनाचे श्लोकमधला आठवा श्लोक म्हणून दाखवणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, पर्यंतरी सज्जनानी ववावे. या श्लोकात समर्थ रामदास स्वामी तुमचं कर्म कसं असावं याबद्दल भाष्य केलेले आहे. म्हणजे ते म्हणतात, माणूस गेल्यावर मागे काहीही उरत नाही, त्यांनी केलेले फक्त कर्मच मागे उरते. आपण जेव्हा देहत्याग करतो तेव्हा तुमची चांगली कीर्ती सदैव आठवणीत राहायला पाहिजे, असे चांगले वागा. म्हणून पंक्ती दुसऱ्या समर्थ म्हणतात की मना सज्जना हेची क्रिया धरावी. आता क्रिया म्हणजे कर्म हे ते मनाला सांगतात, कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही मनापासून होते. म्हणून देहत्याग करताना तुम्ही सदैव हे तुमचे कर्म मनाजवळ ठेवा आणि धरा. तिसऱ्या पंक्तीत श्री समर्थ म्हणतात की चंदन उघडण्याशिवाय त्याचा सुगंध सगळीकडे दरवळत नाही. चंदनाचे कामच ते झिजणं. तुम्ही चंदनासारखे झिजला नाहीत तर तुमच्या अस्तित्वाला काही अर्थ नाही. चौथ्या पंक्तीत श्री समर्थ म्हणतात की तुमच्या अंतरात मनात सज्जनता स्थापित केली पाहिजे. तुमची चांगली कीर्ती ही मागे उरली पाहिजे. तुम्ही चंदनसारखे, चंदनप्रमाणेच म्हणजे चंदनप्रमाणेच तुम्ही तुमच्या मनात विचार करा आणि सज्जनता स्थापित करा. म्हणजे माझी मैत्रीण आणि मित्र माझ्या पाठीमागे माझ्याबद्दल चांगलं म्हटलं पाहिजे, म्हणजे चांगलं म्हटलं पाहिजे आणि म्हणून माझं सिद्ध मी चांगली वागते असं सिद्ध होईल. धन्यवाद.